माझे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खानामाळी माळा. माझे नाव भाग्यश्री शालन ओमकार मोरे, इयत्ता चौथी. हे मुख्य पृष्ठ आहे. या मुख्य पृष्ठावर अस्वल आणि म्हैस, माकड, जिराफ, ससा व खारुताई आहे. इकडे हे आंब्याचे एक झाड आहे आणि ना हे एक लिंबाचे झाड आहे. मलपृष्ठावर एक आंब्याचे झाड आणि अनेक लिंबाचे झाड आहे. ससा, जिराफ, हत्ती, म्हैस आणि अस्वल आहे. एक टोपली पण आहे. इथे खाली नाव आहे शिक्षणाचा अधिकार, सारे शिकूया पुढे जाऊया. आणि इथे एक कोपऱ्याला एक नाव आहे रूम टू रीड. एक अस्वल होता, तो आंबे विकायला जंगलात निघाला होता. त्याने तो ओरडत होता. त्याने त्याच्या डोक्यावर एक टोपली घेऊन जंगलात आंबे विकायला गेला. अस्वल ओरडत होता, आंबे घ्या आंबे. वाटेत एक माकड भेटले अस्वलाला. माकडाने विचारलं, दादा आंबा कसा असतो, जरा एक घेऊन पाहतो. माकडाने एक आंबा घेतला. ससा आला, त्याने पण एक आंबा घेतला. असे अनेक प्राणी आले, त्यांनी पण आंबे घे आंबे घेतले आणि निघून गेले. आता टोपलीत एकच आंबा उरला. मग अस्वलाने तो उचलून पटकन खाल्ला. धन्यवाद.